सो हे गाईज, आज आम्ही चाललो आहे वाई शहरापासून 20 किलोमीटर अंतरावर असलेल्या रायरेश्वर या किल्ल्यावर, जेथे आपल्या शिवछत्रपतींनी वयाच्या 16व्या वर्षी स्वराज्य निर्मितीची शपथ घेतली होती.
आम्ही
हा जो व्ह्यू आहे हा आहे वाटेवर असणारा पांडवगड. हा ट्रेकिंगसाठी खूप छान गड आहे.
गडाचे दगड.
हा बघा किती छान व्ह्यू आहे. आमचा मोह आवरला नाही, त्यामुळे आम्ही सीम बघण्यासाठी थांबलो.
कसे विसरतो.
व्ह्यू बघता बघता 4-5 फोटो तर आमचे निघूनच गेले. बघा बघा, निसर्गरम्य वातावरणात आमचे दोन माकडे कशी दिसतात ते. चला तर मग आता आपण आपल्या रायरेश्वरावर जाऊया. येथे गाडी पार्किंग करून आम्ही पुढे गड चढायला सुरुवात केली.
तरी पूजतो रे तुलाच.
बघा बघा, आमची एक्साइटमेंट बघा. चला चला, आता पुढे बघू आपण. माझ्या मागे आहे हा भोर प्रांत आहे. इथे आपले निष्ठावंत मावळे वावरत होते आणि राहत होते. उन्हामुळे खूपच गरम झालं, त्यामुळे आता आम्ही थंडगार ताक पिलो. चला आता पुढे बघू. येथे गोमुख आहे, जेथे वर्षाचे 12 महिने थंडगार व स्वच्छ पाणी वाहते. या पाण्याची तुलना पैशांनी घेतलेल्या पाण्याला सुद्धा करता येणार नाही. आम्ही तिघांनी या पाण्याचा स्वाद घेतला. पाण्याची टेस्ट इतकी छान होती की आम्ही पाणी सारखं सारखं पितच राहिलो. त्यानंतर आम्ही शूज वगैरे घातले आणि पुढील वाटचालीस चालायला लागलो. पुढे आहे माहिती, ती म्हणजे पावसामध्ये आढळणाऱ्या दुर्मिळ वनस्पतींची माहिती दिलेली आहे. चला तर मग आता आपण ती वाचूया. एक्साइटमेंटमध्ये तर खूप होतो, पण पुढे गेल्यानंतर ना आम्हाला समजले की मंदिराचे रिनोव्हेशनचे काम चालू आहे, त्यामुळे आम्हाला दर्शन घेता आले नाही, त्यामुळे थोडे नाराज झालो. पण असो, या पावन धर्तीवर येऊन आम्ही धन्य झालो. थोडे फोटोज काढले. पुढे आम्ही महाराजांच्या स्मारकाचे दर्शन घेतले. नंतर ना परतीच्या वाटचालीस लागलो. भूक तर एवढी लागली होती की इकडे तिकडे आम्ही जागाच शोधत होतो की निवांत कुठेतरी बसून आम्हाला मस्तपैकी जेवता येईल. फायनली थोडंफार फिरून आम्हाला एक ठिकाण सापडलं, जिथे आम्ही आता मस्तपैकी जेवायला बसणार आहे. चला तर मग आता निसर्गरम्य वातावरणात खाण्याची काही मजाच वेगळी असते.
बघा, जेवताना सुद्धा आमचा जल्लोष हवेतच आहे. तिघांचा आता ताव चालू आहे. ताव झाल्यानंतर ना आम्ही आता घरी जाण्यास निघालो. चलो बाय बाय. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराज. किल्ल्यावरील वातावरण निसर्गरम्य आणि स्वच्छ राहते म्हणून आम्ही केलेला कचरा आमच्यासोबतच आम्ही घेऊन गेलो. तुम्ही कोणत्याही किल्ल्यावर कधी कचरा करू नका.